जालन्यात दहा जानेवारी रोजी महाजन आक्रोश मोर्चाचं आयोजन. मयत सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळावा या मागणीसाठी काढण्यात येणार मोर्चा. मराठा क्रांती मोर्चा आणि समविचारी संघटनांच्या वतीनं काढण्यात येणार महाजन आक्रोश मोर्चा. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याची मराठा आंदोलकांची मागणी. जालन्यात दहा जानेवारी रोजी महाजन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. मस्साजोग गावचे मयत सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळावा या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात येणार आहे. दहा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता जालना शहरातील गांधी चमन ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मराठा क्रांती मोर्चा आणि समविचारी संघटनांच्या वतीनं हा महाजन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाच्या नियोजनाच्या अनुषंगानं दिनांक तीन डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान जालन्यात मराठा आंदोलकांची बैठक पार पडली. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या आणि या प्रकरणाचा जलद गतीनं तपास करा अशी मागणी यावेळी मराठा आंदोलकांनी केली आहे. यावेळी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख, मराठा महासंघाचे कोषाध्यक्ष अशोक पडूळ, नारायण वाडेकर, योगेश पाटील, विश्वंभर तिरुके, शिवाजी शेजूळ, बाळासाहेब पाचरणे, बाळासाहेब इंगळे, मुरमे पाटील, प्रशांत मस्के, अनिरुद्ध शेळके, प्रशांत वाडेकर, तुकाराम गजर, अशोक उबाळे, रमेश गुजर, राजेंद्र जराड, छाया संघटनेचे देवकर्ण वाघ, शुभम टेकाळे यांसह मराठा समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
तालुका केज येथील मस्साजोग सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचं ते अत्यंत निर्दयी प्रमाणात त्यांची हत्या झाली, त्याच्या निषेधार्थ जालना येथे येत्या दहा तारखेला जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असून त्या मोर्चाच्या पूर्वतयारीसाठी आज या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चा व सकल मराठा समाजाच्या वतीने सर्व पक्षीय, सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन हा निषेध व्यक्त करण्यासाठी जालन्यात मोठ्या प्रमाणात जनाक्रोश मोर्चा काढणार आहे. आणि नुसता मोर्चाच काढून नाही, त्यानंतर प्रत्येक तालुक्यावाईज वेगवेगळ्या पद्धतीनं निदर्शने, आंदोलने हे त्या आरोपीला फाशीची शिक्षा मिळेपर्यंत, त्याचबरोबर हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चाललं पाहिजे आणि या सर्व कृत्याला ज्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून सोशल मीडिया असेल किंवा अनेक माध्यमातून मदत केली अशांचाही याच्यामध्ये सहभाग नोंदला पाहिजे व त्यांना सहआरोपी केला गेला पाहिजे. त्यामध्ये पोलीस प्रशासनाचे अधिकारी असतील त्यांनाही सहआरोपी झालं पाहिजे, त्यांच्या कुटुंबियांना शासनाकडून आर्थिक मदत मिळाली पाहिजे आणि जे काही आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. यासाठी आज ही बैठक घेऊन येणाऱ्या मोर्चाच्या माध्यमातून सरकारला आम्ही निवेदन देणार आहोत.
मोर्चा रूट कसा असणार आहे? मोर्चाचा काय?
मोर्चाचा रूट गांधी चमन ते कलेक्टर ऑफिस सांबड चौफुली या ठिकाणी समारोप होईल. दिनांक दहा तारखेला सकाळी अकरा वाजता मोर्चा निघणार.
धनंजय मुंडे म्हणाले की आम माझ्या काही संबंध नाही, मी राजीनामा कशाला देऊ?
कोण कोण सहभागी होणार आहे?
संबंध नसला तरी त्या जिल्ह्याचे आणि जे संबंधित आरोपी सध्या पोलिसांनी धरले ते त्यांचेच कार्यकर्ते असल्याचे सर्वत्र दिसून येते. सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक वर्तमानपत्रात किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमात त्यांच्या सोबत आहेत आणि आधीपासून सोबत असल्याचे त्यांनाही अनेक वेळेस स्पष्ट केलेले आहे.
या मोर्चामध्ये कोण कोण सहभागी होणार आहे?
या मोर्चामध्ये हा मोर्चा कोणत्या एका जातीचा किंवा विचाराचा, पक्षाचा नसून हा मोर्चा एक माणुसकीचा आहे, मानव धर्माचा मोर्चा आहे. माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य आहे, म्हणून प्रत्येक जण या मोर्चामध्ये स्वयंस्फूर्तीनं सहभागी होणार आहे.
Okay, thank you.